नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर आज आपल्याला नफा आणि तोटा हे प्रकरण शिकायचं होतं. अगदी सोप्या स्वरूपात शिकण्याचा आपण प्रयत्न करूया, तेव्हा काळजीपूर्वक लक्ष द्या. नफा आणि तोटा, हो ना. बघा, नफा तोटा शिकताना आपल्याला खरेदी किंमत म्हणजे काय, विक्री किंमत म्हणजे काय, ह्या संकल्पना क्लिअर असल्या पाहिजेत आणि त्याबरोबर ही सूत्र देखील. ओके नाही, आपल्याला भलेही सूत्रानं करायचं नाही, पण ते बरोबर उत्तर आहे का ते बघण्यासाठी, का कधी काय घ्यायचं हे सर्व ठरवण्यासाठी या सूत्रांची अतिशय गरज असते. त्याच्यामुळे हे पाठ करणंही तेवढंच गरजेचं आहे, याचा उपयोग नाही केला तरी चालतो. बघा, खरेदी किंमत म्हणजे काय, ज्या किमतीला एखादी वस्तू किंवा माल विकत घेतो त्याला खरेदी किंमत म्हणतात. समजा दुसरा पेन घेऊया का. समजा मी म्हणालो की एक पेन 10 रुपयाला मी घेतला, एक पेन 10 रुपये, एका पेनची किंमत 10 रुपये आहे, ओके नाही. म्हणजे माल विकत घेतला आपण, म्हणजे याची खरेदी किंमत, ओके नाही. ज्या किमतीला आपण एखादी वस्तू किंवा माल विकतो, आता ही मला 12 रुपयाला विकायची आहे, त्याला काय म्हणालो आपण, 12 रुपये, हो ना. 12 रुपयाला विकायची आपण, त्याला काय म्हणत आहे आपण, विक्री किंमत. मग आपल्याला नफा जर पाहिजे असेल तर विक्री किंमत मायनस खरेदी किंमत, म्हणजे मी 12 रुपयाला विकली आणि 10 रुपयाला घेतली, म्हणजे मला 2 रुपये नफा मिळाला. लक्षात, म्हणजे काय होईल माहिती आहे का, नफा कधी होतो, जेव्हा विक्री किंमत जास्त असते तेव्हा. आलं की नाही. आता समजा मी एक पेन 20 रुपयाला घेतली आणि ती 18 रुपयाला विकली, हो की नाही, म्हणजे माझं नुकसान किती झालं, 2 रुपयाचं नुकसान झालं. आलं की नाही लक्षात. घेतली मी 20 रुपयाला आणि विकली मी 18 रुपयाला, म्हणजे माझं 2 रुपयाचं नुकसान झालं. अशा प्रकारे तोटा. मग तोटा कधी होतो, खरेदी तोटा काढायचा असेल तर खरेदी किंमत मायनस विक्री किंमत. मग तोटा कधी होतो, तर खरेदी किंमत जास्त असेल त्यावेळेस तोटा होतो, कशाच्या, विक्री किमतीपेक्षा. आणि नफा कधी होतो, विक्री किंमत जास्त असेल तेव्हा. आता बघा, यावरून आपल्याला अनेक सूत्र तयार करता येतील. कसे बघा, बघा आता नफा बरोबर काय म्हणालो आपण, विक्री किंमत वीला विक्री मायनस खरेदी किंमत.
ओके. आता मला जर विक्री किंमत काढायची असेल आणि नफा दिला असेल तर विक्री किंमत काढताना काय होईल? नफा आणि खरेदी किंमत याची बेरीज होईल, हो की नाही? आणि खरेदी किंमत काढायची असेल तर नफ्यातून विक्री किंमत मिळेल. अशा प्रकारे. आता बघा, हा झाला आपला नफा आणि तोटा. आता आपल्याला शेकडा नफा काढायचा आहे. शेकडा नफा काढताना प्रत्यक्ष नफा किती आला तो, मग खरेदी किंमत किती आहे आणि गुणीला 100. आपल्याला शेकडा तोटा म्हणजे 100वर विचारला असेल तर काय होईल? प्रत्यक्ष तोटा भागीला खरेदी किंमत गुणीला 100. अशा प्रकारच्या आपल्याला सूत्राचा वापर करायचा. कमी लिहिलेत मी, ओके. याच्यावरून तुम्हाला विविध सूत्रे हे करता येईल. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे होतं हे आपलं सूत्र. ठीक आहे. तर मग आपण आता बघा, त्यानंतर बघूया काय म्हणतो प्रकार पहिला. एक रेडिओ 920 रुपयाला विकला तेव्हा 15% नफा झाला, हो की नाही? एक रेडिओ किती रुपयाला विकला? 920 रुपयाला विकला तेव्हा 15% नफा झाला. तर रेडिओची खरेदी किंमत आपल्याला काढायची, ओके नाही? रेडिओची काय करायची आपल्याला? खरेदी किंमत काढायची. मग बघा, खरेदी किंमत बरोबर आपल्याला काय दिलंय? एक रेडिओ 920 रुपयाला विकला तेव्हा प्रत्यक्ष नफा 920 रुपयाला विकला. मग काय होईल? ही काय झाली आपली विक्री किंमत. मग विक्री किंमत गुणिला 100 भागीला 100 अधिक शेकडा नफा. 100 अधिक काय होईल? शेकडा नफा असं होईल. मग काय होईल? विक्री किंमत किती आहे? 920 गुणिला 100 आणि भागीला 100 अधिक 15 होईल की नाही? बरोबर काय होईल? 920 गुणिला 100 भागीला किती? 115 होईल असं. आता आपल्याला काय करावं लागेल? या 115 याला भाग द्या. आपल्याला भाग देता येईल का एवढ्या मोठ्यानं? नाही, हो की नाही?
हो ना. मग आपण काय कशाने भाग देऊया? 5 न भाग जातो, हो ना. बघा 5 दोन्ही 10, 1 उरला, 5 त्रिक 15, पुन्हा इथं भाग देऊ, 5 1 5, 4 उरले, 5 8 40, 40 म्हणजे 2 उरले, 5 चौक 20 होईल की नाही? 5 1 5 किती उरला? 4 म्हणजे 42 झाले, 5 8 40, 2 उरले. आता कितीने भाग जातो? 8 त्रिक 24 4 हातच्याले 2, 8 2 16, 17 18, हो की नाही? 23 गुणिला 8 जर केले तर किती येते? 184. पहा ना, 8 त्रिक 24, 24 4 हातच्याले 2, 8 2 16 2 18. मग आपल्याकडे काय राहिलं? 8 गुणिला 100 बरोबर 800 रुपये. लक्षात तुमच्या, 800 रुपये पर्याय क्रमांक, अरे 800 रुपये पाहिजे होते इथे, 800, हो ना, 800 रुपये पर्याय क्रमांक 4चं उत्तर अगदी बरोबर, पर्याय क्रमांक 4चं उत्तर 800 रुपये, 800 रुपये पाहिजे होतं. हा बघा आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का, अगदी कमीत कमी वेळात कशा प्रकारे करायचंय, तर या 920 ला 920 लिहूया, हो ना. हा 100% नफा म्हणजे 100वर झाला म्हणजे 100 अधिक 15 किती? 115. आलं लक्षात तुमच्या, किती? 100 अधिक 15 किती? 115. मग या 115 ने याला भाग जातोय, गुणीला 100, ओके नाही, 5 ने भाग देऊ, 5 दोन्ही 10, किती उरला? 1, 5 त्रिक 15, आणि इथं भाग दिला तर किती उरेल? हो ना, 5 दोन्ही 10 आणि 100. आता बघा या 23 ने याला भाग जातो का? हो ना, 4चा भाग जातो, कितीचा? 4चा. 5 4 त्रिक 12 2 हातचाला 1, 4 दोन्ही 8 आणि 1 9, 0 ला 0, आपल्याकडे काय उरला? 40 गुणिला 20 बरोबर किती? 800. 800 रुपये काय होईल त्याची खरेदी किंमत असेल. आज एवढ्या कमीत कमी वेळात आपल्याला हे सर्व करता आलं पाहिजे, हो ना. फक्त या ठिकाणी नफा आहे म्हणून आपण 100 मध्ये 15 मिळवलेत, हो की नाही? हे एवढं लिहित बसण्यापेक्षा पण हे माहीत असणं देखील तेवढंच गरजेचं आहे. त्यानंतर बघूया, एक वस्तू 720 रुपयाला विकल्यामुळे मी 720 लिहिले आणि छेदाला किती लिहिले? 120 गुणिला 100, हा शून्य हा शून्य कटला, 12 सकम 72 बरोबर किती? 600. पर्याय क्रमांक 3 उत्तर अगदी अचूक, ओके नाही? पर्याय क्रमांक किती? 3, 600, हो ना. मग आपण काय केलं, मूळ किंमत किंवा खरेदी किंमत काढताना आपण काय केलं, विक्री किंमत 720 गुणिला 100 आणि भागीला काय, शेकडा नफा अधिक 100 म्हणजे 120. हा शून्य हा शून्य कटला, 12 सत्तम 72, 6 गुणिला 100 बरोबर किती, 600 रुपये त्याची मूळ किंमत म्हणजेच खरेदी किंमत असेल. हो की नाही, आलं लक्षात तुमच्या. त्यानंतर पाहूया 800 रुपये एक रेडिओ 800 रुपयाला विकल्याने 20% तोटा झाला तर वस्तूची खरेदी किंमत किती? बघा किती होईल, 20% तोटा झाला म्हणजे किती, 8, हो ना, म्हणजे 1000 रुपये होईल. होईल की नाही, किती होईल, 1000 रुपये. पर्याय क्रमांक 2 चं उत्तर. कसं काय केलं तर बघा, हा 800 ला 800 घेतला मी, हो की नाही, 100% 20% तोटा झाला म्हणजे 100रातून वजा करा ना, किती उरले आपल्या 80, हो ना. मग 80 ला 80 आणि गुणीला किती या ठिकाणी 100, हा शून्य कॅन्सल, 8 10 80. मग आपल्याकडे काय उरले, 10 गुणीला 100 बरोबर किती, 1000. एवढं सोपं होतंय का? कसं केलं माहितीये का, बघा 800 गुणीला 100 असं आपण लिहित असतो आणि छेदाला 100 वजा 20, मायनस का करायचे तर या ठिकाणी तोटा आहे, हो ना. अगोदर नफा होता म्हणून आपण प्लस करत गेलो आणि म्हणून काय उरलं आपल्याकडे 800 गुणीला 100 भागीला किती 80, हा शून्य कटला, 8 10 80 बरोबर किती, 1000 रुपये त्याची खरेदी किंमत आहे. त्यांना 800 रुपयाला विकली म्हणजे 200 रुपये नुकसान झालं. हजारावर 200 रुपये म्हणजे 20% काय झालं, त्याचा तोटा झाला. आलं लक्षात तुमच्या. हे बघा आता 2400 रुपयावर 20% तोटा म्हणजे 2400, 20% म्हणजे किती 80 आणि गुणीला हा किती 100, हा शून्य हा शून्य कटला, 3 बरोबर किती 3000. पर्याय क्रमांक 1 चं उत्तर 3000, हो ना. पर्याय क्रमांक 1 चं उत्तर 3000 रुपये असं होईल. आलं एवढं लक्षात. या प्रकारचे आपले हे चार उदाहरणं, हो की नाही, माझ्या मते हे तुम्हाला समजले असतील, खूपच सोपे होते. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता, अगदी कमीत कमी वेळात हे सर्व आपल्याला सोडवता येईल. त्यानंतर बघूया प्रकार दुसरा काय म्हणतो. एका व्यक्तीने एक टेबल 450 रुपयाला विकला म्हणून त्याला 10% तोटा झाला, ओके नाही, म्हणजे 10% तोटा झाला म्हणजे काय होईल, 450 गुणिला 100 भागीला किती 90, तोटा म्हणजे 100रातून हा वजा केला, मग काय झाले 9 5 45 म्हणजे किती उरले आपल्याकडे 5000 रुपये. किती 5000 ना, हो. आता 20% नफा मिळावा अशी त्याची इच्छा आहे, हो की नाही, 20% नफा मिळावा अशी त्याची इच्छा आहे म्हणजे 20 म्हणजे 100 अधिक 20 आणि भागीला किती होईल, बरं चला नाही छेदाला पाहिजे होते ना, 12 पंच 60, 610, हो ना, असंच होईल 120 बाय 100. अरे यार हा शून्य हा शून्य कटला, बरोबर काय उरला? 500 गुणिला 12 बरोबर किती? 2 शून्यला 2 शून्य आणि 12 पंच 60, 6000 कसं होईल? या ठिकाणी आपल्याला काय करायचं माहिती आहे का? हो ना, किती उरला या ठिकाणी? 5000 उरला. 50 गुणिला 100, मग या 5000चे गुणिला किती? 112, 112 की 120, 120, 120 बाय 100 असं होईल ना. किती? 20% नफा मिळवला म्हणजे 100 अधिक 20 बरोबर किती? 120. हा शून्य आणि हा शून्य 2 शून्य कटले, आपल्याकडे उरला 500 गुणिला 12 बरोबर किती? 6000च आहे. 6000 कसं? या ठिकाणी किती पाहिजे होते? 100. इथे 500च उरायला पाहिजे होते ना. किती उरायला पाहिजे होते? 9 5 45, 500, इथं 5च उरायला पाहिजे होते ना फक्त. इथे किती उरायला पाहिजे होते? 5च. हा शून्य हा शून्य कटला, 9 5 45 म्हणजे 5 उरले. 5 गुणिला 100 500, हो की नाही? आता 500चे आपल्याला किती काढायचे? 12% काढायचे आहेत. आणि म्हणून काय होईल? 500 गुणिला 120 बाय 100, हा शून्य हा शून्य बरोबर 5 गुणिला 120 बरोबर 12 पंचे 60, 600. असं कन्फ्युज होतं. पर्याय क्रमांक 1चं उत्तर किती? 600 रुपये. बघा ना, आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे शॉर्टकट करावं लागेल. दुसरं बघूया सोपं. 800 रुपयाला एका व्यक्तीने एक टेबल 850 रुपयाला विकला तेव्हा त्याला 15% तोटा झाला, म्हणजे किती होईल? गुणिला 100 आणि भागीला किती? 85. 85 कुठून आणले मी? 100 वजा 15 केलेत ना, हा 15% तोटा झालाच म्हणजे 100वर 15% म्हणजे काय होईल? 85. 85 रुपये त्याला 100वर तोटा झाला. 85 एक 85 हा 10 उरले, 10 उरले म्हणजे 10 गुणिला 100 किती झाले? 1000. आणि हजाराचे पुन्हा किती आपल्याला 10% नफा मिळवायचा आहे, म्हणजे 100 अधिक 10 किती? 110 बाय 100. हा शून्य हा शून्य कटला, 100 गुणिला 11 बरोबर किती? 1100 रुपये. पर्याय क्रमांक 3चं उत्तर. अगदी कमीत कमी वेळात आपल्याला असं करता येईल, हो की नाही? त्यानंतरच बघूया. बघा, एका व्यक्तीने एक घड्याळ 810 रुपयाला विकल्यावर किती टक्के तोटा झाला म्हणते?
10% तोटा झाला म्हणजे किती? 90 होईल की नाही? 100 वजा 10 तोटा म्हणल्यावर 100रातून मायनस करायचं आहे. हा शून्य हा शून्य कटला, किती झाले? 9 9 81 0 90 गुणिला 100 हे 810च आहे ना फक्त, म्हणजे काय होईल? 90 राहील फक्त, 9 हो ना. हा शून्य हा शून्य कटला, 9 9 81 बरोबर किती? 900 रुपये. ओके नाही? 10% तोटा झाल्यावर काय होईल? 810 रुपयाला विकल्यावर, हा ती घड्याळ समजा 900 रुपयाची असेल, 810 रुपयाला विकली त्यांना म्हणजे 90 रुपये तोटा झाला. मग आता त्याला 10% नफा व्हावा अशी इच्छा असेल तर काय होईल? गुणिला 110 बाय 100 होईल की नाही? म्हणजे हा शून्य हा शून्य कटला, हा शून्य हा शून्य बरोबर किती? 9 गुणिला 110 बरोबर 11 9 99 आणि 900. पर्याय क्रमांक 4चं उत्तर अगदी अचूक उत्तर किती? 990 रुपये असं होतं. अगदी शॉर्टकट पद्धतीने आपल्याला हे गणित करता येत होतं. पुन्हा एकदा बघूया. बघा 810 रुपये काय आहे विकली त्यानं, विक्री किंमत गुणिला 10% तोटा म्हणल्यावर काय होईल माहिती आहे का? 90 येतील छेदाला. का बरं 90 येतील? तर 100रातून 10 वजा करायचे. हा शून्य कटला, हा शून्य कटला, 9 9 81 आणि 9 गुणिला 100 बरोबर किती आलेत आपले? 900. आता काय म्हणते, हे 900 रुपयाला त्याला घड्याळ होती त्याच्याकडे, त्यांना 810 रुपयाला विकली 10% तोटा सहन करून. आता 10% नफा व्हावा अशी त्याची इच्छा असती तर ते घड्याळ किती रुपयाला विकायला हवे होते? म्हणजे याचे 10% काढावे लागतील ना पुन्हा आपल्याला. 10 म्हणजे 110 बाय 100, 10% नफा म्हणजे 100रात मिळवला. हे दोन शून्य कटले, आपल्याकडे काय उरला? 9 गुणिला 110 बरोबर 99 0, 990. पर्याय क्रमांक 4चं उत्तर. अशा प्रकारे आपल्याला हे गणित करता येतात. मनातल्या मनात देखील हे सर्व देखील आपल्याला करता येतं प्रॅक्टिस झाल्यानंतर, पण प्रॅक्टिस अतिशय महत्त्वाची आहे. माझ्या मते हे दोन्ही प्रकार तुम्हाला समजले असतील. उद्या भेटूया या पुढच्या प्रकारावर नफा तोटात याविषयी चर्चा करण्यासाठी पुढचे प्रकार घेऊन. धन्यवाद.